नमस्कार. आज चार वाजता पीक विमा जमा, पीक विमा वाटप सुरू, लगेच पहा. आज म्हणजेच वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. दुपारी चार वाजल्यापासून प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. जी शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे त्यांचे क्लेम आता त्यांच्या खात्यात पेमेंट होईल. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पीक विम्याच्या स्थितीची कशी तपासणी करायची आणि यापुढे काय करावं याबद्दलची सर्व माहिती देणार आहोत. पीक विमा योजनेचे महत्त्व. प्रधानमंत्री पीक विमा योजना हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे जो शेतकऱ्यांना आपला पीक किंवा बागायती शेतीसाठी विमा कवच प्रदान करते. हा विमा शेतकऱ्यांना अनपेक्षित हवामान बदल, पिकांचे नुकसान, कीटक हल्ले व पूर, ओला दुष्काळ यांसारख्या आपत्तीजनक घटनांमुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानीतून वाचवतो. हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे, कारण ते एक अशा संकटाच्या वेळी सुरक्षिततेचा आधार निर्माण करते. आजच्या अपडेट्स. आज वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पीक विमा जमा होण्याची प्रक्रिया दुपारी चार वाजल्यापासून सुरू होईल. जे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊन पीक विमा भरण्यात यशस्वी झाले आहेत त्यांचे क्लेम आता त्यांच्या खात्यात जमा होण्यास प्रारंभ होईल. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात कधी मिळणार आहे हे तपासण्यासाठी तुम्हाला काही सोप्या पद्धतीचा वापर करून चेक करणे आवश्यक आहे. दोन हजार चोवीससाठी पीक विमा क्लेमची माहिती. पीक विमा क्लेमची तपासणी करताना तुम्हाला दोन हजार चोवीससाठी तुमच्या पिकाच्या स्थितीची माहिती मिळेल. यामध्ये पुढील गोष्टी तपासू शकता. दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीसच्या पिकांची स्थिती. तुम्ही तुमच्या पिकासाठी कोणता विमा मिळवला आहे आणि त्याचे पेड क्लेम कधी आणि किती आहे हे तपासू शकता. खरीप आणि रब्बी. तुमचं पीक ज्या ऋतूत लागवड केले आहे त्या आधारावर तुम्हाला खरीप किंवा रब्बी चेक करायचे आहे. टोटल क्लेम. तुम्ही तुमचा टोटल क्लेम चेक करू शकता. अप्रुव्हल किंवा पेंडिंग स्थिती. तुम्ही जी स्थिती तपासली आहे त्यामध्ये तुम्हाला अप्रुव्हल, पेंडिंग किंवा रिजेक्ट यापैकी काही दिसेल. जर अप्रुव्हल दिसत असेल तर तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. जर पेंडिंग दिसत असेल तर तुम्हाला तेथून संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधण्याची आवश्यकता असू शकते. तक्रार कशी नोंदवायची? जर तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर तुम्ही संबंधित हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधू शकता. तुम्ही एक चार चार सात हेल्पलाईन नंबरवर कॉल करून तुमच्याशी संबंधित तक्रारीची नोंद करू शकता.
त्यानंतर तुम्हाला आवश्यक असलेली माहिती दिली जाईल. यूट्यूब अपडेट्स आणि अधिक माहिती. तुम्हाला याबाबतीत अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही Pik Vima दोन हजार चोवीस New Update आणि Pik Vima दोन हजार पंचवीस New Update यूट्यूबवर शोधून पाहू शकता. त्यावर नवीन व्हिडिओज उपलब्ध असू शकतात, ज्यात तुम्हाला अधिक तपशील मिळू शकतील. नवा लेख आणि अपडेट्स. ग्रुपला जॉईन करून ठेवा आणि पीक विमा योजना आणि शेतकऱ्यांसाठी विविध महत्त्वाच्या अपडेट्स वेळोवेळी पोस्ट करतो, त्यामुळे तुम्ही अद्ययावत राहू शकता. आज चार वाजता पीक विमा जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि शेतकऱ्यांना त्यांची रक्कम त्यांच्या खात्यात मिळू लागेल. तुम्ही ऑनलाईन चेक करून तुमच्या क्लेमची स्थिती तपासू शकता. जर काही अडचणी आल्या तर हेल्पलाईन नंबरवर संपर्क करा. या प्रक्रियेत काही शंका असल्यास आमच्या चॅनलवर व्हिडिओ पहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून इतर महत्त्वाच्या अपडेटसाठी तयार राहा. धन्यवाद.